तर कालची मॅच झाली एक नंबर चुम्मा हो. त्या मॅचच्या नादात काल बिर्याणी आणली, पांबली शेवटी पांबली हो, पण ती काय बिर्याणी काय खायला भेटली नाही. हे सगळे मॅचच बघत राहिले. अ, नमस्कार मित्रांनो, आत्ता मी आलेलो आहे आमच्या शेतावर. शेतावरच्या कासात अजून काही माणसं आलेली नाही. आणि मी एक अ, सांगायचं म्हणजे आज इतकं खुश आहे, मीच नाही तर आपली एकशे चाळीस एक्केचाळीस करोड लोकसंख्या आहे, त्यांच्या तोंडावर हा आज एकच विषय. आ- आजूबाजूला पण शेतीत जी माणसं काम करतात त्यांच्या सु- सुद्धा तोंडावर हाच विषय की कालच्या मॅचबद्दल. कालची जी मॅच झाली ती अशी झाली का एकदम अटीतटीची, म्हणजे जी जशी बोलतात फायनल व्हायला पाहिजे होती तशी, तिकडं का इकडं का तिकडं का इकडं, ए- पहिल्या नंबरपासून लास्ट मॅच फायनलपर्यंत असे सगळ्यांना झोपटून काढलेत की आखे शेवट मॅच आम आपणच जिंकलो. तर ती वर्ल्ड कपच्या अगोदर जे ऑस्ट्रेलियाच्या आपण हरलो ती पण आपण मॅच जिंकणार होतो, पण काही कारणांमुळे कदाचित तो कपसुद्धा कप आपला असता असो, पण हा कप जो आपल्याला भेटला आहे ती मॅच आपण कधीच विसरणार नाही, हे मला पण माहिती आहे आणि आपल्या एकशे चाळीस करोड लोकसंख्या आहे त्यांनासुद्धा माहिती आहे. कालची मॅच आज पुन्हा हायलाईट बघतील लोक. अजून ती काल पोट भरलेलं नाही, पण अजून पण मी उठलेलो तेव्हा पोरं ती मॅच हायलाईट बघत होते. आणि आत्तासुद्धा आमची माणसं म्हणजे पोरंच आहेत कामाला, ती सुद्धा पोरं आलेली नाहीत, कारण ह्याच ह्या सहा वाजता ती पोरं येतात आणि अजून आलेले नाही. आता आल्यावर तोच बाजार आहे. असे त्यांना झोपटून काढलेत पहिल्यापासून अगदी लास्ट फायनलपर्यंत सगळ्या मॅचवाल्यांना झोपटून काढलेत. म्हणजे जी रोहित भाईची आपली टीम आहे आणि विराट कोहलीची त्या शहात्तर रनाची जी पारी आहे आणि अक्षय पटेल तो आणि त्या विराट भाई ह्याच्यात जी दीडशेची पार्टनरशिप झाली तीच त्या मॅचचा एक टर्निंग पॉईंट आहे. आणि त्या मॅचसाठी आपल्याला एक जवळजवळ तरी ते सात किंवा आठ रन जास्त होते, नाही तर त्या पिचवर तुम्हाला बघायचं झालं तर एकशे पंचावन्न ते एकशे छप्पन एवढाच स्कोअर होतं. त्या पिचवर जास्त रन बनत नाही. हे शहात्तर म तरची पारी जी विराट कोहलीने खेळली ती एकदम म्हणजे विचार करण्यासारखी होती. शक्यतो त्या पिचवर जास्त रन होत नाही, पण झाले ते चांगले झाले. याबद्दल तुम्हालासुद्धा आनंद आहे आणि आम्हालासुद्धा आणि आपल्या सगळ्या मॅचचे जे आवडते चाहते आहेत त्यांनासुद्धा आनंद आहे. बस आता आमची, मला असं वाटतं आमची पोरं आलेली आहेत, मला असा आवाज येतो त्यांच्या रोडवरनं. तर आता मी जातो तिकडे शेतावर.